नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हाला ढाबा स्टाईल कढीवडा खायचा आहे? मस्त बाहेर पाऊस पडतोय, चला तर आपण गरमागरम ढाबा स्टाईल कढीवडा बनवूया. चला आता मी बटाटे घेतलेले आहेत, इथे मी तीन बटाटे घेतलेत, ते असे कट करून कुकरला लावणार आहे, म्हणजे ते चांगले सॉफ्ट शिजतात अशा प्रकारे. इकडे बटाटे उकडतायत तोपर्यंत आपण बटाट्याच्या भाजीचा मसाला तयार करून घेऊया. तर मिक्सरच्या जारमध्ये मी चार ते पाच मिरच्या, चार ते पाच लसूण, आले, धने आणि बडीशेप थोडीशी, हे सगळं मी ग्राइंडरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. तुमच्याकडे कोथिंबीर असेल तरी तुम्ही ॲड करू शकता, माझ्याकडे सध्या नव्हती त्यामुळे मी नाही केली. कढईमध्ये तेल घालून त्यामध्ये आपल्याला जिरे, मोहरी, कढीपत्ता, हिंग हे मिश्रण आपल्याला ॲड करायचं आहे. तसेच आपण वाटलेलं वाटण तेही त्यामध्ये ॲड करायचं आहे आणि ते हे सर्व आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठही टाकायचं आहे. इकडे आपल्याला बटाटे उकडलेले आहेत व ते मी स्मॅश करून ठेवलेले आहेत. ते स्मॅश केलेले बटाटे आपण ह्या मसाल्यामध्ये चांगले परतून घेणार आहोत आणि नंतर ते थंड करून त्याचे आपण छानसे गोळे करून घेणार आहोत. तुम्हाला जसे हवेत तसे मोठे छोटे कसे आवडतात तसे तुम्ही करू शकता. मग आता वडापावचे आपण बॅटर तयार करूया. तर त्यासाठी मी एका बाउलमध्ये मध्ये बेसन पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडासा ओवा आणि एकदम चिमूटभर सोडा टाकलेला आहे. ते बॅटर आपल्याला असं एकदम जाडसर तयार करून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठही त्यामध्ये टाकायचं आहे. आपल्याला कढईमध्ये तेल गरम करून त्यामध्ये मिरच्याही तळून घ्यायच्या आहेत व नंतर त्यामध्ये आपल्याला वडाही तळून घ्यायचा आहे. झाला आपला वडापाव तयार, रेडी आहे खायला. मस्तपैकी बाहेर पाऊस पडतोय, गरमागरम कढी वडा या खायला. जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. जर असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर बेल आयकॉनही दाबू शकता, म्हणजे माझे अपडेट तुम्हाला भेटत जातील. Thank you for watching.